भारत हा सगळ्याच जगातील तरुण लोकसंख्या असलेला मोठा देश म्हणून ओळखला जातो आणि याच जगामध्ये तरुणांची नेमकी प्रश्न काय आहेत, तरुण नेमकं कोणत्या वाटचालीकडे चाललेत, ह्या सगळ्या प्रश्नावर आणि या तरुणांनी म तरुणांनी विविध क्षेत्रामध्ये आणि विविध गोष्टींमध्ये काम करणाऱ्या मान्यवरांकडं पाहिल्याच्या नंतर नेमकी त्यांची मतं काय आहेत, नेमकी त्या तरुणांना नेमकी प्रश्न तरी काय विचारायचे आहेत, या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी खासदार खतगावकर यांच्या सुनबाई, माजी जिल्हा परिषद सदस्या आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ उपाध्यक्षा मिनलताई खतगावकर आपल्यासोबत आहेत. ताई, या चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत. माझा पहिलाच प्रश्न असा असेल की तुमचं प्राथमिक शिक्षण असेल, त्यानंतरचं तुमचं वैद्यकीय शिक्षण असेल आणि ही त्यानंतर राजकारण, ह्या सगळ्या प्रवासाकडं तुम्ही कसं पाहता?
अ, माझं प्राथमिक शिक्षण अ, आणि अ, माध्यमिक शालेय शिक्षण हे शंकरनगर आणि उदगीर या दोन ठिकाणी झालेलं आहे. अ, कदाचित खूप जणांना हे माहिती नसेल, अ, आदरणीय माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांचं शंकरनगर येथे त्यांनी अ, स्थापन केलेलं शिक्षण संकुल आहे आणि तिथेच मी माझं चौथीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि त्यानंतर पुढे उदगीरला म्हणजे जिल्हा लातूर इथे माझे आजोबा कैलासवासी माजी आमदार बापूसाहेब पाटील एकंबेकर यांनी उभारलेलं शिक्षण संकुल आहे. तिथे माझं दहावीपर्यंतचं शिश दहावीपर्यंतचं शिक्षण झालं आणि त्यापुढे बारावीपर्यंतचं शिक्षण हे लातूरला शाहू कॉलेजला झालं. तर यामागे आता सांगण्याचा उद्देश की ग्रामीण भागातून जेव्हा आपण येतो आणि कदाचित पंचवीस वर्षांपूर्वी शिक्षणाच्या संधी ज्या आज जितक्या मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात किंवा जो एक्सपोजर असतो तेवढा कदाचित त्यावेळेला नव्हता. पण त्याही काळामध्ये अधोरेखित करायला हवं की माझे आजोबा यांनी माझ्या आधीच्या पिढीतील म्हणजे माझे वडील आणि त्यांची सगळी भावंड यांना पंचगणीला, पुण्याला अशा विविध ठिकाणी शिक्षणाला पाठवलेलं आणि त्या काळात त्यांनी तिथे शिक्षण घेतलेलं आहे. आणि तसंच आपण बघितलं खतगावमध्ये, खतगावकर कुटुंबियांमध्ये मधुकरदादा पाटील खतगावकर असतील, ते गुरुकुल कांगडी हिमाचल प्रदेश इथे शिकून आलेले आहेत. त्यामुळे एक शिक्षणाचा वारसा दोन्ही कुटुंबामध्ये तसा होता आणि म्हणून जेव्हा मी शंकरनगरला सुद्धा शिकायला होते त्यावेळेला मधुकरदादांचं आणि आदरणीय खतगावकर साहेबांचं ते मार्गदर्शन असायचं.
अ, मॅडम, तुम्ही म्हटलं की तुमचे आजोबा अ, आमदार होते, म्हणजे तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड राजकीय स- होतं सगळं, म्हणजे माहेरचं. तर अ, तिकडलं काय आहे की बॅकग्राऊंड कसं होतं ते सांगा मला माहेरचं.
साहजिकच असा प्रश्न खूप जणांना पडतो की माझे आजोबा राजकारणात होते, माझे वडील राजकारणात आहेत, तर कदाचित मला तसं राजकारणाचं बाळकडूच मिळालेलं असेल. पण I would like to differ की फार राजकारणाच्या क्षेत्रापासून मी पूर्वीपासून लांब होते आणि शिक्षणासाठी घरापासून मी बाहेर राहिलेली आहे. हॉस्टेलमध्ये माझं बालपण गेलेलं आहे आणि वैद्यकीय क्षेत्रात गेल्यामुळे तर अजूनच आपण या सोशल फील्डपासून थोडंसं राजकारणाच्या अर्थाने दूर होतो. एक वेगळा सोशल टच मेडिकल फील्डला असतो आणि राजकारणात येणं माझं एक योगायोग होता असं आपण म्हणू. Like they say, life is a series of sweet accidents, तर तसा चांगल्या अर्थाचा तो अपघात तसा झाला. आणि त्यामागचं खरं कारण मला वाटतं माझं आणि निरंजनचं लग्न होतं, कारण हे जे राजकारण साहेबांचं, खतगावकर साहेबांचं राजकारण आहे ते मला जवळून इथे लग्न करून आल्यावर बघायला मिळालं. तसं तर लहानपणापासूनच आम्ही खतगावकर साहेबांचं राजकारण बघत बघतच मोठे झालेलो आहोत.
तुमचं लव्ह मॅरेज आहे की arrange marriage?
<laughs> I think you can say it was a love marriage which was arranged later, because मी नीरजला खूप लहानपणापासूनच ओळखते. तसं आमच्या दोघांच्या ज्या फॅमिलीज आहेत त्या क्लोज आहेत आणि बालपणापासूनच मी आणि नीरज समवयीन असल्यामुळे आम्ही एकाच वर्गात होतो. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्ट्यात कधी भेटी व्हायच्या किंवा निरंजनचा वाढदिवस दादा फार लहानपणापासूनच मोठा करतात आणि मग बऱ्याच वेळेला मी त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा आलेली आहे. So we knew each other. आणि पुढे असा फार आम्ही टचमध्ये नव्हतो, but later when we were graduating we got in touch. We were good friends since childhood. पण मग हळूहळू म्हणजे आम्ही दोघांच्या पर्सनॅलिटीज अशा होत्या आमच्या की आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने एकमेकांबरोबर राहायचो पूर्वीपासूनच. And very practically the both of us decided की आपलं इतकं चांगलं पार्टनरशिप आपण करू शकतो तर let's turn that into a marriage.
अजून एक पुढचा प्रश्न होता की निरंजन सराबद्दल तुम्ही आता बोललात, आता शाळेमध्ये सोबत होतात, तिथं त्यांचं राजकीय बॅकग्राऊंड आहे, तुमचं पण राजकीय आहे, पण निरंजन सर कधी राजकारणात दिसत नाहीत आणि एकदम <laughs> स्वतःच्या पत्नीला समर्पण करतात, तर नेमकं काय कारण आहे त्याच्यात?
मला वाटतं आपण टीम वर्कलाच तिथे प्रा आम्ही प्राधान्य देतो, यालाच पुन्हा अधोरेखित करता येईल. मला I can very proudly say after ten years of marriage की आम्ही दोघंही खूप स्ट्रॉंग टीम आहोत आणि आम्हाला दोघांना एकमेकांच्या स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेस माहिती आहेत. आम्हा दोघांना एकमेकांच्या आवडीनिवडी माहिती आहेत आणि I think we provide each other that space की मी पण I can grow and he can grow. तर जेव्हा या माझ्या राजकीय क्षेत्रात येण्याचाही जेव्हा विषय झाला त्यावेळेला जिल्हा परिषद निवडणुकीचं निमित्त झालं होतं आणि माझं जे रामतीर्थ सर्कल होतं ते that was released for open female. आणि मग सहज कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाली, दादांकडे काही कार्यकर्ते आले आणि महिला सर्वसाधारण असा प्रवर्ग झाल्यामुळे आपण ताईंना पुढे करूया का? आणि माझ्या ध्यानीमनी ते नव्हतं, I can say it very frankly. पण मी अनुपस्थित असताना तिथे नीरज पप्पांना म्हणाले की पप्पा, मला वाटतं की ती खूप चांगलं करेल आणि I think we should go ahead. आणि नंतर त्यांनी मला जेव्हा सांगितलं तर मी एकदम I was surprise की तुम्ही असं कसं म्हणालात, because मी कधी स्टेजवर भाषण दिलेलं नाही आहे किंवा मला ॲडमिनिस्ट्रेशन काय असतं हे मला माहीत नाही, गव्हर्निंग काय असतं याचं मला फारसं नॉलेज नाही आहे. आणि तो मला म्हणाला की नाही, I think I believe in you and I think you can do it. आणि असं म्हणून मी इकडे आले. आणि बरेच जण अजूनसुद्धा त्याबद्दल मला विचारतात की असं जेव्हा पत्नी पुढे येते आणि पतीला बॅकफूटवर राहावं लागतं इन the media sense, तसं तर माझ्या फार पुढे ते आहेत प्रत्येक गोष्टीत, but in the media sense me front फूटवर असते आणि ते बॅकफूटवर असतात. तर I think it also speaks to his security and safety की एका पार्टनरशिपमध्ये आपल्याला दोघांनाही तितकंच महत्त्व आहे अँड we R equal. आणि तो खूप चांगला मेसेज मला वाटतं इतरांनाही आम्हाला त्या माध्यमातून देता येईल.
अगदी तुम्ही आता दोन हजार एकोणीसचा उल्लेख केला जिल्हा परिषदेचा, अ, तेव्हा तुम्ही म्हणजे की भाजपमधून हे सगळं काही र- अ, अर्थात पाच वर्षाचा अ, साडेचार व- वर्षाचा कार्यकाळ केला आणि नंतर काँग्रेसमध्ये, म्हणजे की ह्या दोन्ही पक्षात म्हणजे तुम्ही सुद्धा काम केलं, पण हे हा काय अनुभव होता नेमका दोन्ही पक्षामध्ये काम केल्यानंतर?
खूप मला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हा माझ्यासाठी जो तुम्ही विचारलात, कारण आधी आपण भारत जोडो यात्रेबद्दलही जेव्हा बोललो आणि राहुल गांधींनी मला भेटल्याबरोबर म्हणजे I should commend his presence of mind and his knowledge about प्रत्येक लहान लहान कार्यकर्त्याबद्दल, कारण मी त्यांच्याबरोबर चालायला लागले आणि पहिला प्रश्न मला राहुल गांधी विचारतात की तुझा बी जे पीमध्ये अनुभव काय होता आणि तुला काँग्रेसमध्ये कसं वाटतं. आणि मला ते इतकं शॉकिंग होतं की a person of his stature त्यांना हे माहिती आहे की मी बी जे पीमधनं इथे आले आणि he makes it a point की आपण हिला हिचा अनुभव विचारूया. आणि बरेच जण हा अनुभव मला विचारतात आणि मला खूप आनंद होतो सांगायला की जी ऊर्जा, जी प्रेरणा मला आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांकडून मिळते आणि इथे काम करताना एका परिवारात काम केल्यासारखं वाटतं, एका कुटुंबाप्रमाणे स्नेह मिळतो आणि आपल्याला वाढण्यासाठी इतरांची कुचंबना करणं आवश्यक नाही, ही जी काँग्रेसची संस्कृती आहे, तर हे खरंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि जसं मी म्हणाले, in personal life and in public life आपण जेव्हा एकमेकांना वाढण्याची संधी देतो तेव्हा आपणही वाढत असतो आणि ती संस्कृती जी काँग्रेसची आहे ती माझ्यासाठी खूप प्रेरणादायी ठरली. आणि मला इथलं कल्चर, बऱ्याच फिलॉसॉफीज आहेत बी जे पीच्या ज्या मला मान्य नव्हत्या आणि तिथे काम करताना मला तेवढं स्वातंत्र्य वाटायचं नाही. पण आपली आयडिओलॉजी जेव्हा एखाद्या व्यक्तीशी, एखाद्या पक्षाशी मॅच होते तर स्वाभाविकच आपण तिथे काम करताना जास्त खुलून काम करतो. आणि मी जसं म्हणाले की अशोक चव्हाण साहेबांमुळे तर ती आणखी खूप पटीने ती मोकळीक वाढते आणि म्हणून निश्चितपणे काँग्रेसमध्ये काम करण्याचा हा अनुभव माझ्यासाठी फार छान वाटतो मला.
जिल्हा परिषद सदस्य असल्या सदस्याचा जे कार्यकाळ होता साडेचार वर्षाचा, त्या कार्यकाळात आपण खूप विकास कामे केले, म्हणजे भरपूर निधी नेला. नेमका काय विकास केला त्याबद्दल थोडक्यात सांगा.
जिल्हा परिषदेमध्ये साहजिकच मी पहिल्यांदाच त्या सभागृहात निवडून गेले होते आणि पहिल्या सर्वसाधारण सभेला तर मला फक्त ते बघून शिकायची माझी तळमळ होती की एक्झॅक्टली जिल्हा परिषद मेंबर म्हणजे काय, इथपासून ती सुरुवात होती, काय कामं असतात किंवा काय तुमच्या what are your duties and responsibilities. कारण मग लक्षात आलं की वेगवेगळ्या विभागांमधून आपण आपल्या मतदारांसाठी काय काय योजना आणू शकतो. आणि एक पहिले सहा महिने जेव्हा ते लक्षात आलं त्यावेळेला साहजिकच बीइंग अ डॉक्टर माझ्यासाठी आरोग्य व्यवस्था आणि आरोग्य सेवा हा प्राधान्याचा विषय होता आणि म्हणून त्या माझ्या अठरा गावांच्या मतदारसंघामध्ये दोन प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आणि एक प्राथमिक आरोग्य केंद्र याचं इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंग यासाठी जवळजवळ दहा ते बारा कोटींचा निधी त्यात मला आणता आणला. आणि त्याचबरोबर मग एज्युकेशनच्या फील्डला म्हणजे जिल्हा परिषद शाळांचं संवर्धन कसं झालं पाहिजे, त्याची क्वालिटी आपल्याला कशी वाढवता येईल, महिलांच्या दृष्टीने बचत गटांचे किंवा इतर उद्योग सुरू करण्याच्या ज्या व्यवस्था आहेत त्यांना आपल्याला थोडंसं बळ कसं देता येईल, त्या being a bridge between those females जे ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे and between the capital source, अशा पद्धतीचं काम आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करता येईल का. रुरल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना गावातल्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरपासून ते मग कुठे व्यायामशाळा किंवा कुठे लायब्ररीज अशा काही आपल्याला योजना आणता येईल का, अशा वेगवेगळ्या तऱ्हेने साडेचार वर्षात प्रयत्न केला. आणि जसं आपण आपल्याला आठवत असेल की मधला दीड वर्षांचा कोविडचा काळ होता, तोही काळ खूप अवघड होता, कारण आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या व्यवस्थेमध्ये आम्हाला तिथे बळ देणं आवश्यक होतं. प्रत्येकाला Nanded ला येण्याची सोय नसते आणि इतकं कंटेनमेंट आपल्याकडे सिरियस होतं, सिव्हिअर होतं की बऱ्याच वेळा असं व्हायचं की शहरातून गाव गावाकडे परत आलेल्या व्यक्तींना गावामध्ये एंट्री मिळते की नाही अशी परिस्थितीसुद्धा कोविडच्या काळात होती. तर त्या काळामध्ये सुद्धा प्रशासनाच्या बरोबर ते सगळं मॅनेजमेंट करून आणि कोविडच्या नंतर जेव्हा मी काँग्रेसमध्ये आदरणीय खतगावकर साहेबांनी निर्णय घेतला आणि काँग्रेसमध्ये येत होते त्यावेळेला माझी टर्म संपण्याच्या एक सहा महिने आधी मला राजीनामा द्यावा लागला. It was a heavy hearted decision, कारण अजून सहा महिन्यातही कामं करता आली असती, परंतु पक्षांतर करत असताना जिल्हा परिषद मेंबर राहणं हे आदरणीय दादांनी जी तत्व सांगितलेली आहेत त्यामध्ये बसत नाही म्हणून मला सहा महिने आधी त्याचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला.
आताच तुम्ही सांगितलं महिला राजकारणामध्ये खूप कमी आहेत, त्यात तुम्ही आहात. महिला आणि राजकारण हे समीकरण खूप कमी दिसते आपल्याला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं यासाठी we just have to take a step forward. म्हणजे बऱ्याच वेळा मला अजूनही बऱ्याच जणांनी हा प्रश्न मला विचारलेला आहे. मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या सहा महिन्याआधी जेव्हा पहिल्यांदा मला असं काही पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, मी शंकरनगरला आमच्या शाळेच्या आवारात होते जिथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामानिमित्त मी संस्थेत जायचे आणि मला अचानक प्रिन्सिपलनी तेव्हा सांगितलं की बाहेर एक आठ पत्रकार आलेत आणि ते तुम्हाला भेटणार आहेत. आणि I was a bit scared. मला अशी काय पत्रकारांना वगैरे बोलून सवय नव्हती कधी. तर मी गेले बाहेर, म्हटलं काय असेल विचारूया. आणि मग त्यांनी तो मला प्रश्न विचारला की आम्ही अशी कुजबूज चर्चा ऐकतोय की तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहात आणि हे खरं आहे का? आणि मी त्यांना फक्त एवढंच उत्तर दिलं की खतगावकर साहेबांची परवानगी असेल आणि निरंजनचा सपोर्ट असेल तर मी ती निवडणूक लढवते. पण त्या पुढचा प्रश्न जे पत्रकारांनी तो विचारला, that is more interesting. ते मला म्हणले की तुम्ही रबर स्टॅम्प लीडर होणार की खरंच काम करणार? आणि मला खरं तर त्या प्रश्नाचा अर्थ तेव्हा समजला नाही. मला तो आत्ता प्रश्न काय होता, त्याच्या मागे काय विचार होता ते मला आत्ता समजतं. मी फक्त त्यांना तेव्हा म्हणलं की साहजिकच I will do my own work, म्हणजे रबर स्टॅम्प होण्याचं काही कारण नाही आणि मला काम करण्याची इच्छा आहे म्हणून मी करणार. आणि मग हळूहळू जे पुढच्या पाच सात वर्षांचा माझा अनुभव आहे आणि महिला राजकारण्यांकडे बघण्याची जी दृष्टी आहे, जो दृष्टिकोन आहे की ते they are just seen as pawns, म्हणजे त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमता आहे का किंवा त्यांना स्वतःचे विचार तेवढ्या परखडपणे मांडता येतील का, इथपासून प्रश्न उपस्थित केले जातात just based on gender, which I think थोडंसं अन्यायकारक आहे. पण महिलांनी मग पुढाकार घेतला पाहिजे. You have to show that you are capable. आणि सपोर्ट सिस्टीम तर आपण आहोतच. म्हणजे मला अजूनही वाटतं महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी जेव्हा मी चर्चा करते तेव्हा माझं एकच त्यांना सांगणं असतं की तुम्ही हिंमत दाखवा आणि कार्यक्रम करा, तुम्ही हिंमत दाखवा आणि लोकांपर्यंत जा. जोपर्यंत तुम्ही ग्राउंडवर स्वतःचं एक वलय बिल्ड करणार नाही तोपर्यंत इतरांना तुम्हाला सिरियसली घेण्याचं काही कारण नाही. You have to show that you have to be taken seriously आणि महिलांनी तेच करावं.
अगदी तुम्ही आत्ताच उल्लेख केला की अ, म्हणजे की महिला हे राजकारण असतात, म्हणजे की अ, निवडून येतात अक्कासाहेबांनी कारभार पाहतात काकासाहेब, अशा एकंदर परिस्थिती असते. परंतु नायगाव विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा तुमचं नाव चर्चेला गेलं बऱ्यापैकी आणि आत्ता आगामी काळातल्या निवडणूक आहे, आत्तासुद्धा माध्यमांवर तुमची चर्चा होते की ताईचं असं आहे तसं आहे, की काय सांगाल, हे एवढ्या चर्चा होणं खरंच आहे त्यांचे पुढे येणाऱ्या आगामी?
चर्चा जी होते, it is, to be very honest, it is overwhelming. कारण खूप वेळा मला तीही म्हणजे मला जी संधी पक्षाच्या माध्यमातून मिळेल, मला नेहमी असं वाटतं की जी माननीय खतगावकर साहेबांचं जे सांगणं असेल आणि आता आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांचा त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही निर्णय होईल तो मला मान्यच असेल, पण ही खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे हे पण मला at the same time I have to acknowledge. माझ्यापेक्षा सर्व माझे सहकारी ज्येष्ठ आहेत. माझं बऱ्याच मीटिंग्समध्ये सुद्धा मला हे जाणवतं की I am the youngest person sitting on the table. तर तोही एक विचार असतो. पण मग जसं आपण म्हणालात सुरुवातीला इंट्रोडक्टरी तुमच्या पार्टमध्ये की we are the young youngest nation in the world, आणि कधी कधी आपल्याला ती रिस्पॉन्सिबिलिटी आपलं वय कमी असेल तरी घ्यायला पुढाकार घ्यावाच लागतो.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की नांदेडमध्ये सर्वात जास्त चर्चा होते आता येणाऱ्या लोकसभेची, तर आपल्याला संभाव्य उमेदवार असं काँग्रेसकडून गृहीत धरलं जातं किंवा बोललं जातं की मीनलताई यांनाच तिकीट मिळेल. तर जर कदाचित तुम्हाला तिकीट मिळालं काँग्रेसकडून आणि तुम्ही खासदार झाला तर लोकसभेमध्ये नांदेडसाठी तुम्ही काय प्रश्न मांडणार?
खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे, कारण जसं मी आत्ता म्हणाले की it is a huge responsibility as it is an opportunity. आणि नांदेडच्या लोकसभेचा इतिहास पण तसा आपण जर बघितला तर अनेक दिग्गज Nanded लोकसभेतून दिल्लीला गेलेले आहेत. त्यात स्वतः माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत, त्यात माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब आहेत आणि अन्य अनेक मला डॉक्टर काबदे साहेब आहेत. अनेकांची नावे तिथे घेता येतील. महिला खासदार म्हणून त्यांचंही आपण नाव घेतलं पाहिजे. सूर्यकांताताई पाटील सुद्धा Nanded लोकसभेतून गेलेले आहेत. आणि दिल्लीमध्ये Nanded लोकसभेचं एक वेगळं वजन आहे असं माझं मत आहे, कारण ज्येष्ठ नेते, अनुभवी नेते, मातब्बर नेते हे इथून आपण पाठवलेले आहेत. आणि खरं तर मग इथल्या मतदारांचंही आपण कौतुक केलं पाहिजे की त्यांनीही चांगल्या व्यक्तींना तिथे निवडून पाठवलेलं आहे. लोकसभेच्या माध्यमातून आजही दादा अनेक वेळा हा विषय मांडतात की रेल्वेचा जेवढा म्हणावा तसा विकास हा आपल्या नांदेडमध्ये झालेला नाही आहे. अनेक प्रोजेक्ट्स आहेत जे सर्वेमध्ये राहिले किंवा टेंटेटिव्ह मान्य म्हणून राहिले पण काय पूर्ण होऊ शकले नाहीत. तसं प्राधान्याने जर आपण कुठला विषय बघत बघितला तर Nanded बीदर रेल्वे लाईनचा विषय आहे, बोधन बिलोली मुखेड लातूर हा रेल्वे लाईनचा विषय आहे. नॅशनल हायवेज आपली जी जीवनवाहिनी आपण म्हणू Nanded देगलूर हा मार्ग, मला वाटतं Nanded जिल्ह्यातला सगळ्यात मोठा तो रस्ता आहे, जवळजवळ एटी फाईव्ह किलोमीटर्सचा तो रस्ता आणि तेलंगणा कर्नाटकशी जोडणारा. तर असे मोठमोठे हायवेज आपण ओळखले पाहिजेत जे आपल्याला इतर राज्यांशी जोडणार आहेत, इतर मोठ्या शहरांशी जोडणार आहेत. आणि जेव्हा दळणवळणाची ही साधनं, आपलं Nanded आपण टू टियर टाऊन आहे असं जर कन्सिडर केलं तर एखाद्या शहराच्या एखाद्या छोट्याशा या Nanded सारख्या शहराच्या विकासासाठी इतर मोठ्या शहरांशी आपण किती जोडतो आणि त्या जिल्ह्यातल्या गावांना आपण शहराशी किती जोडतो हा खूप प्रामुख्याने महत्त्वाचा विषय आहे. आणि मग त्याचबरोबर इतर आता पॉलिसी लेवलचे डिसिजन्स असतात. Being in the parliament is not a cake walk as it is well known. आणि पॉलिसी लेवलमध्ये आपल्याला जिथे जिथे काही फॉर यूथ, फॉर फिमेल्स आणि काय आपल्याला शिक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, टू Nanded ची हा प्लॅटफॉर्म वापरून फक्त आम्हाला शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये खर्च वाढवा या दोन मूलभूत क्षेत्रांमध्ये जोपर्यंत आपण गव्हर्नमेंटचं स्पेंडिंग वाढवत नाही तोपर्यंत आपण या दोन्ही क्षेत्रात सुधारणा करू शकत नाही. असे अनेक पॉलिसी लेवलचे सुद्धा विषय आहेत जे निश्चितपणे लोकसभेत मांडता येऊ शकतात.
सध्या भारत जोडो यात्रा सुरू आहे, तर त्यात तुम्ही सहभागी होणार आहेत का?
ही दुसरी ही यात्रा राहुल गांधी सुरू करतायत जी दुप्पट ऑलमोस्ट अंतर आहे सहा हजार दोनशे किलोमीटरचं आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत, म्हणजे it's going east to west. आधी आपण साऊथ टू नॉर्थ गेलो. आणि जे एक बॅकग्राऊंड आहे यात्रेला की एकतर एक अंडर करंट आहे, लोकांना बदल हवा आहे आणि कितीही मेनस्ट्रीम मीडिया असं दाखवत असेल की लोकांना बदल नाही हवा, लोक जे आहेत त्या सत्तेत खुश आहेत, असं खूप आपल्याला मला वाटतं एक भ्रम अवस्थेत ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. But that undercurrent is very very visible आणि लोकांना तो बदल काँग्रेसमध्ये दिसतोय, लोकांना राहुल गांधींमध्ये ती होप दिसतीये आणि लोकांना महाराष्ट्राच्या जनतेला अशोक चव्हाण साहेबांवर ती आशा आहे. आणि म्हणून निश्चितपणे मणिपूर ते मुंबईच्या टप्प्यामध्ये आपण आता शेवटी आहोत, त्यामुळं ती यात्रा जेव्हा it will come towards the end आणि ती यात्रा महाराष्ट्रात असेल तेव्हा माननीय अशोक चव्हाण साहेबांबरोबर आम्हालाही संधी मिळाली तर पुन्हा एकदा त्या यात्रेमध्ये सहभागी होण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
अजून एक प्रश्न होता की आपले सासरे खूप दिग्गज नेते आहेत Nanded जिल्ह्याचे, तर त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला कसं मिळतं की एक एका दिवस तुम्हाला कार्यक्रमाला जायचं असतं जायचं असतं, नियोजन करायचं असतं, तर त्यांच्यासोबत कसं डिस्कशन होतं तुमचं, ते कशा पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करतात?
सुरुवात तर सुरुवातीच्या काळात फार गंमत वाटायची, कारण जसं मी म्हणाले की फार सिनियर लीडर आहेत दादा आणि मग त्यांचं त्यांचं जे वलय आहे ते साहजिक आहे की आम्हालाही घरी फार त्यांची भीतीच वाटायची असं म्हणायला काही हरकत नाही. फार काही आम्ही पप्पांच्या समोर कधी जायचो नाही किंवा फार पप्पांशी आत्ताही आम्ही फार असं एवढं गप्पा वगैरे मारू असं बोलत नाही. तर एवढंच व्हायचं की कामाच्या बाबतीत he is very particular. The I think the thing that he appreciates the most is sincerity towards your work and your attitude to do hard work. या दोन गोष्टी त्यांना फार आवडीच्या आहेत आणि ज्या लोकांमध्ये त्यांना सिन्सिअरिटी आणि हार्डवर्क करण्याची केपेबिलिटी दिसते तर I think he becomes best friends with them. तर सुरुवातीच्या काळात हेच व्हायचं, दादा खूप कीनली माझ्याकडे लक्ष द्यायचे, खूप कीनली मला गाईड करायचे. म्हणजे एखादा कार्यक्रम आहे, आपण कार्यक्रमाला चाललोय, तर पहिलं त्यांनी मला जर काही सांगितलं असेल तर the way that you appreciate others. ते म्हणायचे एखाद्या कार्यक्रमात गेल्यावर तिथे उपस्थित जेवढी मंडळी आहे त्यांची नावं घेतली पाहिजेत, कार्यक्रमाचं संयोजन ज्यांनी केलंय त्यांचं नाव घेतलं पाहिजे आणि कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला त्यांना शंभर टक्के अभिनंदन केल्याशिवाय कुठूनच परत यायचं नाही. हे सुरुवातीला त्यांनी मला सांगितलं होतं. आजही मला कित्येक गावांमध्ये मी जाते आणि म्हणतात लोक मला सरळच की आमच्या गावात आल्यावर दादा पन्नास माणसांची नावं तोंडपाठ सांगतात, त्यामुळे तुम्हालाही ती पन्नास माणसांची नावं पाठ करायची आहेत. तर हे एक महत्त्वाचं दादांनी सुरुवातीपासूनच सांगितलं. आणि दुसरं की टू ऑलवेज बी प्रिपेअर्ड. कुठल्याही कार्यक्रमाला चालले की माझ्याकडनं एक रफ ड्राफ्ट लिहून घ्यायचे ते की what are you going to speak exactly. आणि मग त्यात त्यांचे कितीही उशिरा अकरा बाराला घरी आले तरी त्यांच्या टेबलवर तो माझा असलेला ड्राफ्ट ते घ्या घे अजूनही घेतात. Then he makes a few corrections. मग त्यांना जे वाटतंय की एखादा मुद्दा आला पाहिजे, एखादी सूचना, ते सगळं ते लिहितात आणि then he gives it back to you saying की तुझं आणि हे सगळं तू व्यवस्थित अमॅल्गमेट करून बोल. म्हणजे ते त्यांनी जे कीनली एवढं गाईड केलं त्यामुळे खूप गोष्टी हळूहळू सुकर होत गेल्या.
तर ह्या होत्या मीनलताई खतगावकर, यांच्याशी आपण संवाद साधला. अ, ताई, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.